बरं का, एका बाळाची आई जवळ नव्हती, म्हणून त्या बाळाच्या आईपेक्षा सुंदर शेजारची मावशी होती. माझं बोलणं समजतंय का? त्या बाळाची आई होती ती काळी सावळी होती, शेजारची मावशी गोरी पान चांगली होती. मग ते म्हणले, आओ जरा मावशी जरा या, त्याला घ्या. ती मावशी जवळ आली, बघितल्यावर ती जास्ती बोकड पसरायला लागलं. तो म्हणतोय, अरे बघ तुझ्या आईपेक्षा सुंदर आहे. ते म्हणले, तुला असेल, मला आईच पाहिजे. बोलणं लक्षात आलं का? मला कोण पाहिजे? मला तो रंग कळत नाहीस, तो मोठा आहेस म्हणून तुला रंग कळतो. मला रंग कळत नाही, मला श्रीरंग कळतो. मला ध्यास कुणाचा आहे? ती काळी आहे का गोरी आहे का उंच आहे का नकटी आहे हे मला नको आहे, बरं का. मला माझी आई पाहिजे. तसं भक्त आहे तो म्हणतो मला दुसरं काही दिसत नाही, मला माझा कृष्ण सखा भेटवा.